एसपी एन न्यूज आवाज नाशिकचा मित्रांनो सप्रेम नमस्कार एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे भगवतीचे दर्शन घेऊन दिनदर्शिकेचे प्रकाशन शिवसेना उपमहानगरप्रमुख कल्पेश कांडेकर यांचा उपक्रम सविस्तर वृत्त असे शिवसेना उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर व सौ कावेरी कल्पेश कांडेकर यांच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन आज करण्यात आले दरम्यान या प्रसंगी आई भगवतीचा आशीर्वाद घेऊन हे प्रकाशन करण्यात आले दरम्यान यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करीत कल्पेश कांडेकर व सौ कावेरी कांडेकर यांना शुभेच्छा दिल्यात सर्वात पहिले तर सगळ्यांना सस्नेह जय महाराष्ट्र आई तुळजा भवानीच्या प्रांगणात आमची जी काही उत्साहात आज सुरुवात झालेली आहे आणि एक प्रकारचा आम्ही आमच्यातर्फे कल्पेश भाऊ आणि पूर्ण शिवसेना शाखा युवासेना महिला आघाडीतर्फे आम्ही एक प्रकारे आमच्या प्रभागामध्ये महिला आघाडीतर्फे मी त्याला आश्वासन देते की आम्ही एक प्रकारचं बिगुल आता वाजवलेलं आहे आणि आमचे एकनाथ साहेब शिंदे यांच्या आशीर्वादानी आम्ही धर्मवीर आनंदिगे साहेबांनी जे आम्हाला प्रथा मांडून दिली त्याप्रमाणे मी कल्पेश भाऊला आता शुभेच्छा देते की आपण आपल्या सगळ्या शाखा महिला आघाडी युवासेना जोरात घेऊन प्रभागामधले जे काही आमच्या समस्या आहे स्वच्छता आमच्या मुलींना संरक्षण त्याचप्रमाणे महिंद्रा गेटचे जे काही मोठे मोठे टँकरमुळे होणारे ॲक्सिडेंट आणि अजून काही तू ज्या पद्धतीने आंदोलन केलेले कोरोनामध्ये तू ज्या पद्धतीने अन्नदान कल्पेशनी केलं आहे ते कौतुकास्पद आहे आई तुळजा भवानीच्या प्रांगणात आम्ही एवढंच सांगतो की जेवढे पण आमच्या काही सामान्य माणसांच्या समस्या असतील तो माझा भाऊ म्हणून मी त्याच्याकडून सगळे कामं करून घ्यायला एक शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून पदाधिकारी म्हणून मी तुळजा भवानीच्या प्रांगणात सगळ्यांना शब्द देते आणि त्याला ऑल द बेस्ट शुभेच्छा आणि यापुढे त्याची उत्तरोत्तर प्रगती हो या माझ्या खूप खूप शुभेच्छा जय शिवाजी जय शिवराय छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती सोबत घेऊन जसं स्वराज्य स्थापन केलं तेच संस्कार आपल्या भाऊ कांडेकरांनी सोबत घेऊन कुठल्याही जातीचे असो कुठल्याही पंथाचे असो कुठल्याही नगरातले असो प्रत्येक सुखदुःखाला जाऊन ते हाजीर झाले त्यांनी नगरातल्या ज्या तारी भूमिगतसाठी जे आंदोलनं केले महिंद्रा गेटवर जे काही कंटेनर उभे राहतात त्यासाठी त्यांनी जे उठाव केला परत अशोकनगरला जी ट्रॅफिक जाम होती त्याबद्दल त्यांनी हा पण उठाव उठावला आहे या सर्व गोष्टी त्यांनी आपल्या प्रभागातील सर्व नागरिकांच्या समस्या दूर करण्यासाठी जी ते केलेले आहेत आणि आत्ता परत याच्या पुढील कल्पेश भाऊचं कार्य असं आहे की जेणेकरून कुणाचं दुःख असो काही असो फोन केला समजलं नाही फोन आला तरी जाऊन ते उभे राहता आणि त्यांच्या कार्यास ते पूर्ण पाठिंबा देत राहता अशा या कल्पेश भाऊ खांडेकरांना मी कदम परिवाराकडनं भावी वाटचाली शुभेच्छा देत आहे कल्पेश भाऊ कांडेकर हे गेली सात ते आठ वर्षापासून कंटिन्यू आपल्या प्रवाहामध्ये आणि सातपूरमध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करतात कुठं प्रॉब्लेम असतील कोणाचे खूप चांगल्या प्रकारे सोडवतात ते आज त्यांचा प्रभागामध्ये आपण सर्व इतर एकत्र आलेलो आहे त्यांनी ही नवीन दिग्दर्शिका ओपन केली आहे आपल्यासाठी आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांचं एक काम आहे आणि ह्या कामाची पावती ह्या पूर्ण कॅलेंडरमध्ये तुम्हाला सगळ्यांना पाहायला भेटेल याच्या बऱ्याचशा त्यांनी आता काही टाकल्या नाही जागा कमी पुरल्यामुळं माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे मी माझ्या कल्पेश भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो बंधू कल्पेश भाऊ खांडेकर यांचं काम एकदम उत्कृष्ट आहे त्यांनी भूमिका तारांचा पण प्रश्न निर्माण केलं आहे त्यांनी आंदोलन केलं आहे कोरोना काळात पण खूप चांगलं काम केलं आहे त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व शिवसैनिक अशोकनगर असो श्रमिकनगर नगर असो महिला आघाडी असो मी स्वतः उपविभाग प्रमुख आहे आम्ही स्वतः सगळं कार्यकर्ते युवाचे कार्यकर्ते महिला आघाडी सगळे कल्पक भाऊच्या पाठीमागे त्यांना आम्ही कायम सहकार्य करतो त्यांनी असंच कामगिरी उत्कृष्ट करत राहो हेच आमची शुभेच्छा आहे इथे उभे आहोत त्या आज कल्पेश भवन त्यांनी आजपर्यंत ते भूमिगत तारांगण यांच्याही समस्या त्यांनी आज सोडवलेल्या आहेत याच्या पुढेही कल्पेश भवनी आमच्या पाठीमागे पाठिंबा एकदम भक्कमपणे उभं राहावे हीच आमची तुझ्या भवानी मंदिरात प्रार्थना झाली कल्पेश भाऊच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत कल्पेश भाऊची नेहमी प्रगती हो हीच आमची हीच आमची इच्छा आहे आणि त्यांना आम्ही सर्व महिला आघाडीच्या तर्फे शुभेच्छा देतो तर आभार कल्पेश कांडेकर यांनी मानले शारदेव शिव छत्रपती शिवाजी महाराज ज्या कल्यावर आज भारत मारा पूर्ण भारत ताटमानेन उभा आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सावित्री आई फुले यांना सगळ्यांना त्रिवार मानाचा मुजरा करून आज आपल्या दिनदर्शिकेचं उद्घाटन आपण करण्यात आलेलं आहे आणि मी सर्व स्थानिक जे आहेत आमचे मित्रपरिवार आहेत सगळे जे काही विच मित्रपरिवार आहेत त्यांना सगळ्यांना ब फक्त रात्री साडे दहा वाजता मेसेज टाकला उद्या आपल्या कॅलेंडरचं ओपनिंग आहे तरी आपण सगळ्यांनी यावं तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात हे सगळे माझे ब बंधू असतील बंध भगिने असतील माझे रिलेटिव्ज असेल हे माझ्यासाठी आलात त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र या प्रसंगी श्रद्धा जोशी प्रतिभा पुसे कावेरी कांडेकर अनिता पाटील कविता पवार संगीता मोहन जयश्री उदार कलावती सातारकर उषा सोनवणे शिवनाथ साळवे प्रकाश आहिरे यांसह परिसरातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते एस पी न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्बिल सय्यद सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे त्याचं नाव आहे एस न्यूज आवाज नाशिकचा आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद